एक वेळेस उपाशी राहावे लागले तरीही चालेल, पण कर्ज काढू नका, हा विचार होता संत गाडगे महाराजांचा. संत गाडगे महाराजांचं नाव स्वच्छ भारत अभियानातून काढून टाकून महात्मा गांधीजीचं टाकलं. ठीक आहे, महात्मा गांधी ही देशाचे राष्ट्रपुरुष होते, पण संत गाडगे महाराजांचा विचार तरी भारतीय जनता पार्टीने अंगीकारायला पाहिजे होता. आज संत गाडगे महाराजांचा विचार जर अंगीकारला असता तर आज देशावर एवढा कर्जाचा डोंगर झाला नसता. आज देशावर किती कर्ज आहे तर आज देशावर देशाच्या जीडीपीच्या नव्वद टक्के एवढं कर्ज आहे. हे कर्ज जर दरडोई या हिशेबानं आपण केलं तर प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर एक लाख चाळीस हजार रुपये एवढं कर्ज येईल. या अतिरिक्त कर्जामुळे जनता जो अठरा टक्के जीएसटी भरतो त्यातील बराच जीएसटी या कर्जाचा व्याज देण्यावर जातो. म्हणून आज सर्वसामान्य व्यक्तींना छोट्या छोट्या गोष्टीलाही संघर्ष करून मिळावे लागते. आज शिक्षण जशाला तसे आहे, बेरोजगारी जशाला तशी आहे. आज सरकारने अनेक शैक्षणिक कोर्सवर स्कॉलरशिप बंद केलेली आहे. हे असंच चालणार आहे का की बदलणार आहे? धन्यवाद.